कल महाराष्ट्राचा. सांगली जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. यंदा सांगली लोकसभेच्या आखाड्यात तीन पाटलांमध्ये कुस्ती होणार आहे. महायुतीकडून संजय पाटील तर महाविकास आघाडीकडून डबल महाराष्ट्र केसरी Chandraharpatil सांगलीच्या आखाड्यात आहेत. तर त्यांच्यासमोर काँग्रेसचे बंडखोर Vishaal Patil यांनी तगडं आव्हान उभं केलंय. कल महाराष्ट्रामध्ये आपण आज जाणून घेणार आहोत सांगली लोकसभेचा आढावा.
कोण होणार सांगलीचा खासदार? तीन पाटलांमध्ये होणार कुस्ती. काँग्रेस गड परत मिळवणार. सांगली लोकसभा मतदारसंघ स्थापनेपासून काँग्रेसचाच बालेकिल्ला राहिलाय. एकोणीसशे एकाहत्तर पासून सांगलीमध्ये काँग्रेसचाच खासदार राहिलाय. मात्र दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या मोदी लाटेत सांगलीत काँग्रेसला धक्का देत भाजपच्या Sanjay Kaka Patil यांनी मैदान मारलं. भाजपनं Sanjay Kaka Patil यांना तिसऱ्यांदा उमेदवारी देत विश्वास दाखवलाय. तर मविआकडून ठाकरे गटाचे डबल महाराष्ट्र केसरी Chandraharpatil आखाड्यात उतरलेत. तर दुसरीकडे उमेदवारी न मिळाल्यानं काँग्रेसचे नेते Vishaal Patil यांनी बंडखोरी करत शड्डू ठोकलाय.
प्रतिस्पर्धी तिघही आहेत, तिघही मैदानात उतरलेला आहे, त्यामुळं तिघांच्याही पद्धतीनं प्रयत्न चाललेले आहेत. जनता जनार्दन ही त्या अदालतमध्ये आपण अदालतमध्ये गेलेलो आहे. उद्याच्या ह्या सात तारखेला निश्चितपणानं बंद पेटीमध्ये ही अदालतचा निकाल होईल आणि तो चार जूनला आपल्या पुढं निश्चितपणे उघडला जातोय.
त्यामुळे आज कालची मीटिंग पार पडली आहे आणि आजच बाळासाहेबांनी प्रचाराचा धडाका सुरू केलेला आहे. कडेगाव पलूस मतदारसंघात तो त्यांचा त्यांचा मतदारसंघ आहे. त्या मतदारसंघातून खरोखर सकाळपासून आम्ही बघतोय अतिशय उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये अरुणांना लाड असतील, शरदभाऊ लाड आहेत, त्याच पद्धतीनं महेंद्रआप्पा लाड आणि विश्वजित कदम साहेब अतिशय उत्स्फूर्तपणे स्वागत गावोगावी होतंय आणि मोठ्या धूमधडाक्यात प्रचाराला सुरुवात झालेली आहे. आणि खरोखर हा प्रतिसाद जर बघितला तर विजय आमचा शंभर टक्के एवढी खात्री मला पटलेली आहे.
सांगली जिल्ह्यात काँग्रेस पक्ष हायजॅक करायचा, बंद करायचा, संपवायचा प्रयत्न झाला. आज काँग्रेस पक्ष नवीन चिन्हाने, जसे इतर पक्ष नवीन चिन्हाने पुन्हा काँग्रेस पक्षाची बांधणी करतात, त्या पद्धतीनं नवीन चिन्ह घेऊन, लिफाफा हे चिन्ह घेऊन काँग्रेस पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता हा येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या विचाराचा खासदार हा निवडून देणार.
सांगली लोकसभा मतदारसंघातील अनेक तालुके हे दुष्काळी पट्ट्यातील आहेत. त्यामुळे या भागातल्या नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो.
दुष्काळी भागातील सिंचन योजना अपूर्ण आहे. विमानतळाची मागणी प्रलंबित आहे. शेतमालाला हमीभाव द्यावा ही मागणी देखील पूर्ण झालेली नाही. ग्रामीण भागातील रस्त्यांची अवस्था अतिशय दयनीय आहे. एम I D सीमध्ये नवीन उद्योग आणण्याची मागणी वारंवार होऊन देखील नवे उद्योग आलेले नाहीत. त्यामुळे बेरोजगारीचा मोठा प्रश्न आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये भाजपच्या Sanjay Kaka Patil यांनी विजय मिळवला. या दोन्ही निवडणुकीच्या मतांच्या आकडेवारीवर एक नजर टाकूया. Sanjay Kaka Patil यांना पाच लाख आठ हजार नऊशे पंच्याण्णव मतं मिळाली, तर स्वाभिमानीच्या तिकिटावर निवडणूक लढवणाऱ्या Vishaal Patil यांना तीन लाख चव्वेचाळीस हजार सहाशे त्रेचाळीस मतं पडली. वंचितकडून निवडणुकीच्या मैदानात उतरलेले गोपीचंद पडळकर यांनी तब्बल तीन लाख मतं घेतली. भाजपचे संजय पाटील यांनी एक लाख चौसष्ट हजार तीनशे बावन्न मतांनी विजय मिळवला. तर दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भाजपच्या संजय पाटील यांनी सहा लाख अकरा हजार पाचशे त्रेसष्ट मतं घेतली, तर काँग्रेसचे प्रतीक पाटील यांना तीन लाख बहात्तर हजार दोनशे एकाहत्तर मतं मिळाली. भाजपचे संजय पाटील हे या निवडणुकीत दोन लाख एकोणचाळीस हजार दोनशे ब्याण्णव मतांनी विजयी झाले. सांगली लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यामध्ये कोणत्या पक्षाची किती ताकद आहे पाहूया. पलूस कडेगावमध्ये काँग्रेसचे आमदार आहेत, तर जतमध्ये काँग्रेसचे विक्रम सावंत हे आमदार आहेत. तासगावमध्ये शरद पवार गटाच्या सुमनताई पाटील या आमदार आहेत. विटा खानापूरमध्ये शिंदे गटाचे दिवंगत अनिल बाबर हे आमदार होते, तर सांगलीत भाजपचे सुधीर गाडगीळ हे आमदार आहेत. मिरजमध्येही सुरेश खाडेंच्या रूपात भाजपचा आमदार आहे. काँग्रेसकडे दोन आमदार, शरद पवार गटाकडे एक, भाजपकडे दोन, तर शिंदे गटाकडे एक आमदार आहे. एकंदरीतच या मतदारसंघात काँग्रेस आणि भाजप यांची ताकद मोठी आहे. मात्र काँग्रेसमध्येच बंडखोरी झाल्यानं मविआसाठी सांगलीची लढत खडतर झाली आहे. त्यामुळे तीन पाटलांमध्ये सांगलीची कुस्ती कोण मारणार हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. Vijay Patil, Saam T V, Sangli.